SKI plastic कंपनीला भीषण आग लागली आणि 3 तासांपासून ही आग धुमसतीये. शहापूर तालुक्यातल्या आसनगाव MIDC मध्ये प्लास्टिक कंपनी आहे. शहापूर अग्निशमन दलाची गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीचं कारण मात्र अजूनही समजलं नाहीये. या कंपनीत प्लास्टिकच्या वस्तू बनवल्या जात होत्या. सुदैवानं आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र प्लास्टिकच्या गोदामात लागलेली ही आग आणि त्यामुळे आग धुमसताना पाहायला मिळतेय. तात्काळ आसपासच्या परिसरातल्या वस्तूंनी सुद्धा आगीच्या वेढ्यात ओढल्या गेलेल्या पाहायला मिळत आहेत आणि धुराचे काळे लोट हे पसरलेले पाहायला मिळत आहेत. शहापूरमध्ये ही आग लागलेली आहे. प्लास्टिकचा गोदाम आहे आणि या ठिकाणी ही लागलेली आग शर्थीचे प्रयत्न आग विझवण्यासाठी सुरू आहेत. अग्निशमन दलाची गाडी त्या ठिकाणी दाखल झाली आणि या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भूपेंद्र आंबवणे यांनी.
त्यामधील SKI प्लास्टोवेअर या कंपनीला भीषण आग लागली आणि या भीषण आगीचं रुद्ररूप एवढं आहे की या आगीमध्ये संपूर्ण कंपनी खाक होण्याच्या जवळील आले. भिवंडीवरनं तसेच उल्हासनगर, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि आसनगावमधील जिंदाल कंपनी या कंपनीच्या फायर स्टेशन इथे शर्थीचे प्रयत्न, आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहे. आतापर्यंत 4 तास होऊन गेले तरी पण ही आग एवढी भीषण आहे की आग अजून आटोक्यात आलेली नाहीये.
एमआयडीसी तिकडे पण आहे.
या आगीमध्ये संपूर्ण प्लॅस्टिक कंपनीचा माल हा जळून खाक झालेला आहे आणि यामध्ये कोणती जीवितहानी झालेली नाहीये. फायर स्टेशन वाल्यांचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत आग विझवण्याचे. शहापूरवरून भूपेंद्र आंबणे, NDTV.